त्यांनी मागच्या दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत या नागपूर शहरामध्ये प्रत्येक वेळेला जेव्हा ते आले होते त्यांनी आश्वासन दिली होती की दरवर्षी या नागपूर शहरातील पन्नास हजार तरुणांना मी नोकऱ्या देईन तुम्हाला आठवत असेल आता या दहा वर्षामध्ये किमान पाच लाख लोकांना नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या आज काय परिस्थिती आहे मिहानची काय परिस्थिती आहे एमआयडीसीची काय परिस्थिती आहे आपल्या एमआयडीसी बुटी कुठले उद्योग आले दोन हजार चौदा पासून चोवीस पर्यंत आपल्या नागपूर शहरामध्ये एवढी बेरोजगारी वाढली आहे त्यामुळे आज या नागपूर शहरामध्ये एवढी गुन्हेगारी वाढली आहे सुप्रिया जी हमारा नागपूर शहर अब ये महाराष्ट्र का क्राईम कॅपिटल बन गे सबसे ज्यादा क्राईम अगर कहीं हो रहा है महाराष्ट्र में तो नागपूर हो लिए नहीं नाही ताली वाजण्याची गोष्ट नाही आहे ताई वाजू नका ही काही गर्व करण्याची गोष्ट नाही तुम्ही काय कोणाला जाऊन सांगणार आहे की आमच्या नागपूरमध्ये क्राईम सर्व जास्त होत आहे हे कोणामुळे झालं हे झालं असेल यासाठी जबाबदार कोणी आहे तर हेच गडकरी आणि हेच फडणवीस आहे त्यांनी मागच्या दहा वर्षामध्ये एकही उद्योग आणला ना नाही ना ना ना। एकही नवीन कंपनी आणली ना नाही आणि आमच्याकडले तरुण हे नोकरी शोधण्यासाठी आता मुंबईला जातात हैदराबादला जातात बँगलोरला जातात तुमच्यापैकी किती जरी नातेवाईक त्यांचे घर आज आई वडील एक ते घरी राहतात आणि मुलं कुठेतरी जाऊन पाचशे स्क्वेअर फीटच्या एखाद्या खोलीमध्ये हैदराबाद मध्ये पाच पाच मुलांबरोबर राहतात ही सत्य ते आहे की नाही हे खरं आहे की खोट आहे म्हणून मित्रांनो जर का आपल्याला ही परिस्थिती बदलायचं असेल तर एकच पर्याय आहे एकोणवीस तारखेला दुसरा कुठलाच विचार करू नका आपले उमेदवार आहे विकास भाऊ ठाकरे ज्यांच्या नावामध्येच विकास आहे आणि म्हणून नागपूर शहराचा जर सर्वांगीण विकास घडवायचा असेल खरा विकास घडवायचा असेल तर तुमचा माणूस सामान्य माणूस बहुजन माणूस हा विकास भाऊ ठाकरे आहे हाच तो विकास घडू शकतो आणि म्हणून दुसरा कुठलाच विचार न करता एकोणीस तारखेला तीन नंबर वरती पंजाय कुठल्या नंबरवरती तीन नंबर वरती त्या गर मोदीराज संपवा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपितो जय जय अति थोड्याच वेळात आता आपले इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार जी ठाकरे इथे उपस्थित होतील